नमस्कार, बातमी JANTECHA KARNDHAR NEWS.
बंदिस्त लोक करा. आणि बंदिस्त जर केलं त्याला खाऊ पिऊ घाला, सगळं करा. हॉटेलून थोडी तसबी घ्या ना, थोडी थोडी तुम्ही जर बंदिस्त केलं, प्रत्येक हॉटेलचं जे उरलेलं आहे ते घेऊन जाऊन त्याला द्या, ते ते फुकट म्हणणार आहे. हा? आणि तुम्हाला करायचं तसं करा. आणि ते तुम्हाला शेत आहे, जमीन आहे, तिकडे जाऊन करा. गावात का
कुठं आता
खुलेआम दारू काढायले,
आलं नाही सगळं कामगिरी.
खुलेआम दारू काढून इथं दारू काढायले जवळजवळ 10-20 लोक त्या रेल्वे पट्टीवर गेले.
बरं बरं, बॅग घेऊन येतो ना हो.
आणि दारू द्यायची, दारूला दिलेल्या पैशाला व्याज लावायचं.
बॅग.
आत्महत्या काय करणार ते? ते वडराचे पोरे बिचारे तोडून फोडून कुठून हिंमत करून आले, थकवा पण कुठतरी एखादा त्यांना प्यावं वाटत असेल दिले की त्याच्यावर व्याज लावायचं. रोज 100 रुपये तर रोज त्याला 5 रुपये 10 रुपये घ्यायचे. हे धंदे कसे चालतील बाप्पा? हे चालणार नाही धंदे. आणि मी खरं सांगतो, मी गुंडगिरीचा कर्दनकाळ आहे. गुंडगिरी अजिबात मला पटत नाही, गुंडगिरी होऊ देणार नाही. गुंडगिरी करायचा तर कोणी विचार कर. मग माझा जन्मच गुंडगिरी संपवण्यासाठी झालेला आहे. माझा जन्म या तिन्ही तालुक्याचा विकास करण्यासाठी झाला, या शहराचा विकास करण्यासाठी झालेला आहे. आणि तुम्ही जे मला जे प्रेम दिलेलं आहे ते प्रेम विसरू शकतो का? 2019 जेलमध्ये असून तुम्ही मला निवडून दिलं. आणि हे कामं जे झाले ते 2.5 वर्षात झाले. आता 1 वर्ष झालं, 1 वर्षामध्ये आणखी निधी मला मिळाला नाही. कोणी कोणी म्हणते निधी आमचाच आहे, भाषण करते निधी निधी आमचाच आहे. हो बा, निधी काय कुणी खिशातून करत नसतं, निधी आणूनच करावं लागतं. पण पाय झिजवावं लागतात आणि पाय एवढे झिजवावे लागतात की चढवर माझ्यासोबत आलेले माणसं माझ्यासोबत टिकत नाहीत, कुठेतरी बसतेच जाऊन. मंत्र्याची सही घेतली, ते कुठं कुठं जातंय ते बघावं लागतंय, कोण्या कोण्या टेबलला गेलं ते बघावं लागतंय.
आणि पूर्ण सगळं झालं. हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही बघितलं असेल, काम मंजूर होतात. संपू दे टाइम, काय फरक पडतो टाइम संपला तरी? हे काय कुठला काय टाइम दिला का आपला? कसला टाइम आला आणि कसलं काय? जनता ऐकायला, जनतेला बोलायचं आपल्याला. 15-20 मिनिटं काय एवढं टिपटाप पोलीस बी चालतात काय? आता पोलिसला कळालं नाही का? डिम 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 वाजलं, हे पोलिसला कळालं नाही? त्यांनी सांगायला नव्हतं का पाहिजे? इथं सभा चालू आहे आणि सभा चालू असताना पोलिसला कळत नाही का? इथल्या समजलं नाही, इथल्या पियाला समजलं नाही का? इथल्या दिवसला समजलं नाही, कुणाला समजलं नाही? समजायला पाहिजे होतं, बाबा सभा चालू आहे, तुम्ही गोंधळ करू नका. पण ते डिम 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 चालू होतं त्यांचं, वाजले थोडं बहुत गेले. आम्ही एक तासभर इथून सोडत नाही आम्ही. काय प्रॉब्लेम आहे मग? नाही सोडत तासभर. पण मी काय, ही जे पब्लिक आली ना, ही पब्लिक मी पैसे देऊन आणलेली नाही ना, पुन्हा 10 रुपये देऊन नाही आणलेली. ही पब्लिक आलेली जी आहे ती स्वतःच्या मनानं माझ्या जे जे नगरसेवक उभे आहेत त्यांनी आणलेली.